माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हिंदू समाजातली जागृती सुरू झाली आणि सर्व संतांना वाटलं काहीतरी चुकतंय, आपल्यावर आघात होतोय, म्हणून संत एकत्रित व्हायला लागले. हा काही राजकीय मंच नाही आहे, पण तरी देखील आपल्या लक्षात आणून देतो की पन्नास वर्षाच्या राजकारणानंतर माननीय पवार साहेबांनी पण आध्यात्मिक आघाडी सुरू केली. ही ताकद तुमची आहे, ही आमची नाही आहे. जे असं म्हणायचे की आम्ही मंदिरातही जाणार नाही, ते आता मंदिरातही जायला लागले आणि माऊलीचं दर्शन घ्यायला लागले, विठू माऊलीचं नाव गजर करायला लागले, विठू माऊलीच्या त्या ठिकाणी वारीमध्येही चार पावलं चालायला लागले. हा परिणाम तुमच्या संघटित शक्तीचा आहे.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.